शक्तीपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी बुधगाव तालुका मिरज येथील महिला शेतकऱ्यांनी स्वतःच्या रक्ताने पोस्टकार्ड लिहून मुख्यमंत्र्यांना पाठवले आज बाधित महिला शेतकरी व पुरुष शेतकरी यांची बैठक बुधगाव येथील विठ्ठल मंदिरात झाली त्या ठिकाणी एकत्र येऊन महिला शेतकऱ्यांनी आपले रक्त वाटलीत काढले व बोरूने माझी जमीन बागायती आहे सर्व जमीन ओलिताखाली आणण्यासाठी सहकारी पाणीपुरवठा योजना तयार केल्या आहेत त्यामुळे माझी जमीन प्रस्तावित महामार्गासाठी द्यायची नाही तसेच या महामार्गामुळे मिरज तालुक्याच्या पश्चिम भागास महापुराचा धोका वाढणार आहे त्यामुळे सर्व देवस्थाने रत्नागिरी नागपूर महामार्गाला जोडावीत अशा आशयाची पत्रे लिहिली नांदेडमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी शक्तीपीठ महामार्गाला कोणाचा विरोध नाही कोल्हापूरमध्ये आमदार क्षीरसागर यांनीही शक्तीपीठ महामार्ग होणारच असे विधान केले आहे आजपर्यंत आमदार क्षीरसागर गप्प का होते अगदी कोल्हापूर जिल्ह्यातील अधिसूचना रद्द केली त्यावेळीही ते बोलले नाहीत शक्तीपीठचे समर्थन करण्याचा आत्मविश्वास त्यांना आत्ताच कोठून आला हिंमत होती तर निवडणूक प्रचारात त्यांनी हे विधान करायचे होते व्यापाऱ्यांना आणि विकासाच्या गप्पा मारून शेतकऱ्यांच्या घरादारावर नांगर फिरवण्याचे त्यांचे मनसुबे उधळून लावले जातील विकासाचे कारण पुढे करून शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाकडे गांभीर्यपूर्वक पाहिले जात नाही सर्व आमदारांशी चर्चा केली आहे असे मुख्यमंत्री म्हणतायत मग सांगलीचे आमदार खासदार शेतकऱ्यांच्या आंदोलनात कसे सहभागी होतात याचे उत्तर माननीय हो मुख्यमंत्री देतील काय जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निवेदने पाठवली आहेत ती त्यांनी वाचली नाहीत का असे संतप्त प्रश्न महिला शेतकऱ्यांनी बैठकीत मांडले म्हणून पोस्टकार्ड लिहिण्याचे जे आवाहन केले आहे त्याला महिला शेतकऱ्यांनी प्रतिसाद देत स्वतःच्या रक्ताने पोस्टकार्ड लिहिली यावेळी कॉम्रेड उमेश देशमुख महेश खराडे उमेश येडके प्रवीण पाटील आनंदराव पाटील पी एम आप्पा बाळासाहेब पाटील विक्रम पाटील अनिल डोबल रामदास पाटील स वैशाली पाटील सरपंच शुभांगी शिंदे उपसरपंच वनिता पाटील पंचायत सदस्य तृप्ती पाटील पंचायत सदस्य सुषमा पाटील माजी सदस्य इत्यादी उपस्थित होते आज नगरी नगरीमधल्या सर्व शेतकऱ्यांनी एक आंदोलनाचा एक नवीन मार्ग काढलाय तिथल्या महिलांनी आपल्या रक्ताडी रक्त रक, पत्र लिहिलं मुख्यमंत्र्यांसाठी आणि मुख्यमंत्र्यांनी ही गोष्ट लक्षात ठेव की शेतकऱ्यांची मुलांची लग्न होईना या जमिनी गेल्या तर काय होईल याचा विचार करून आणि प्लस पहिला दुसरा तिसऱ्या पिढीपर्यंत तुमचे दोन कोटी चार कोटी कुणालाही राहणार नाही आहे ना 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 ना। तरी ह्या गोष्टीचं मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन आमच आमच्यासारख्या ज्या ह्या सांगली जिल्ह्यात कोल्हापूर जिल्ह्यात जे जे शेतकरी पीडित आहेत त्यांची सगळ्यांची दखल घेऊन आणि पीडित असल्याबरोबर त्याच्या बाजूच्या पण शेतकऱ्यांची सगळी दखल घेऊन त्याच्यातनं मार्ग काढावा ही आत्ता आम्ही फक्त तुम्हाला रक्ताचं पत्र देतोय याच्यावर तुम्ही व्यवस्थित निर्णय नाही घेतला तर आम्ही तुमच्या तुमच्या तिथंपर्यंत पोहोचू आणि तुमच्या रक्ताची सुद्धा आम्ही व्हायला मागे पुढे बघणार नाही आणि याची दखल त्यांनी नक्की घ्यावी प्लीज विनंती धन्यवाद महामार्गासाठी कोणत्याही भाविकाची मागणी नसताना हा स्वयंचने शक्तीपीठ मार्ग मुख्यमंत्री करत आहात आता आम्ही आमच्या रक्तानी पत्र लिहित आहोत प्रसंगी आपल्यालाही रक्त द्यावे लागेल नमस्कार गुदगाव सांगली जिल्ह्यातले गुदगाव कोणते कोल्हा गुदगावमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्यासाठी सर्व महिलांनी आपल्या रक्तानी हे सी एम साहेबांना पत्र दिले आहे या पत्राची सी एम साहेबांनी दखल घ्यावी कारण कुणाचीही मागणी नसताना हा रस्ता होत आहे शेतकऱ्यांचं शेतकरी ह्यामुळे पुणेही होत आहे शेतकऱ्यांची पुढची पिढी यामुळे निर्मात होत आहे त्यामुळे शेतकऱ्यांना आमची शेतकऱ्यांच्याकडून मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे की शेतकरी शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा हा मी मुद्दाहून बोलते शक्तीपीठासाठी मुळात पूर्ण विरोध आहे मुख्यमंत्र्यांनी आम्ही हे जे पत्र लागता

नाही तर मान्य केलं मायाबाबत सरकारनं तुम्ही जर नाही मान्य केलं तर आम्ही आज आम्ही आमच्या रक्ताला पत्र दिले पण म्हणजे आम्ही तुमचं रक्त घेऊन